हाय सर्वांना, कसे आहेत सर्व? आशा करते सगळे मजेतच असतील. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज होता काणगावचा बाजार आणि काणगावच्या बाजारावर यायला नेहमीप्रमाणे आपल्याला उशीरच होतो. तुम्हाला दिसत असेल आता घड्याळामध्ये दहा वाजायला फक्त पाचच मिनटं बाकी आहेत आणि आत्ता आलेले आहे काणगावच्या बाजारावरून. हातपाय तोंड वगैरे धुतलं, फ्रेश झाले. स्वामींची दिवाबत्ती केलेली आहे दाजींनी. इकडे सगळे बसलेले आहेत. तर आज जेवायला काय करायचं असं बेडू ठरवलं आहे. तर आज झटपट अशी हॉटेलपेक्षाही भारी तुमची पूनमताई पावभाजी करणार आहे. आणि कंटाळा आणि आळस जाण्याचा उपाय म्हणजे चहा. पावणे दहा वाजता माझा चहा चाललेला आहे, कारण आपलं जे बाजार असतो काणगावचा तो उशिरा असतो, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. तर पावभाजी करण्यासाठी मी काय काय साहित्य घेतले तुम्हाला दाखवते. इथं आपण पावभाजी करण्यासाठी एक शिमला मिरची चिरून घेतलेली आहे, फ्लावर चिरलेला आहे आणि मटार ओला आणि दोन बटाटे मोठे आणि आपण कांदा वगैरे अजून चिरणार आहे. कोणी बीट घेतं कलर येण्यासाठी, चांगला कलर यावा म्हणून पावभाजीला, तर मी बीट वगैरे काही घेतलेलं नाही. बटर वापरतं तर मी बटर पण वापरणार नाही. अगदी सुटसुटीत आपल्या कमी सामानामध्ये बनणारी अशी छान पावभाजी बनवणार. आपल्याकडे जे सामान अवेलेबल आहे त्याच्यामध्येच मी पावभाजी अशी सुंदर बनवणार आहे. तुमच्याशी ही रेसिपी मी शेअर करणार आहे, तर नक्की व्हिडिओ बघा, पूर्ण बघा, कंटिन्यू करा, व्हिडिओ स्किप करत नका जाऊ. पूनमताईची तुम्हाला अगदी नम्र विनंती आहे. तर मी दाखवते तुम्हाला पावभाजी. थांब थांब. तर आता आपण ह्या सगळ्या भाज्या म्हणजे बटाटे, फ्लावर हे सगळं एकत्रच लावणार आहे. कोणी अलग अलग शिजवतं, आपण एकत्र सगळं शिजवणार आहे, कारण कमी टायमिंगमध्ये आपल्याला पावभाजी बनवायची आहे. अगदी कमी साहित्यामध्ये, लय त्याला हे करत बसायचं नाही. जेवढं सामान तुमच्याकडे अवेलेबल असेल तेवढ्यामध्येच करायचे आहे आपल्याला पावभाजी. तर असं कुकरला लावलेलं आहे. थोडंसं आपण मीठ घालूया, म्हणजे त्याच्यामध्ये त्या भाज्यांमध्ये मीठ मिक्स होतं, थोडंसं मीठ घालूया. कुकर असा छान असतो. कुकर लावून घेऊया आपण. एकदा तुम्ही पण अशा पद्धतीने पावभाजी करून बघा, खूप छान होते. मी तुमची तुम्हाला दाखवेन. आता कुकर लावलाय, कुकर झाल्याच्या नंतर मी दाखवते तुम्हाला. तर आता आपण चिरून घेऊया. तोपर्यंत आपला कुकर होतोय तोपर्यंत आपण कांदा चिरून घेऊया. आणि महत्त्वाचं म्हणजे पावभाजीसाठी जास्त प्रमाणात कांद्याचा वापर करायचा, त्यांनी वेगळीच टेस्ट येते, खूप छान टेस्ट येते. तर आमची पावभाजी म्हणजे पाच सहा जणांची आहे, त्याच्यामुळं आम्ही जास्त क्वांटिटीमध्ये करणार आहे. तर मी आता पटकन घेते कांदा चिरून सर्व.
इथे झालेला आहे आपला कुकर आणि किती छान अशा सुंदर भाज्या शिजलेल्या आहेत पावभाजीच्या. आणि इकडं मी चिरलेला आहे कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर. आणि ह्या भांड्यामध्ये केलेलं आहे आलं लसूण पेस्ट, जे जास्त प्रमाणात केली, मला दुसऱ्या भाज्यांना पण उपयोगी पडेल म्हणून मी एक्स्ट्राच केलेली आहे. तर चला आता ह्या भाज्या बारीक करून घेऊया. तर इथं मिक्सरच्या साहाय्याने आपण हे ज्या भाज्या आहेत त्या बारीक करून घेतलेल्या आहेत आणि पातेल्यामध्येच करणार आहे पावभाजी मी अगदी साध्या पद्धतीने. तर तुम्हाला दाखवते. तर अशी पातेल्यामध्ये पातेलं गरम होते आपलं. तर अजून आहे या कुकरमध्ये थोडीशी आहे राहिलेले आहे, ते टाकणार आहे. तर झालेले आहे गरम आता तेल. आपण पावभाजी करताना जरा कांदा जास्त वापरायचा, कांद्याने एकदम छान टेस्ट येते. आणि दोन पावभाजी मसाल्याच्या हे वापरणार आहे आपण, दोन पावभाजी मसाले दहावाले जे आहे पॅकेट ते वापरणार आहे. छान आता सोनेरी रंगाचा कांदा भाजून घ्यायचा आहे आपण छानसा. तर छान असा सोनेरी रंगाचा कांदा भाजलेला आहे आपण. त्यात आता पावभाजी मसाला आणि मी माझा घरगुती मसाला वापरलेला आहे. तर आपल्याकडं काही काश्मीरी मिरची पावडर नव्हती आणि नकोही पण आपल्याला ते छान असा कलर येतो आपल्या घरच्या मसाल्याचा पण. आणि त्याच्यामध्ये ॲड करूयात आपण टोमॅटो. टोमॅटोला पण असं शिजवून घ्यायचं आहे मसाल्यामध्ये फ्राय करून एकदम छान. तर टोमॅटोला जर आपण पळीच्या साहाय्याने थोडंसं रगडायचं आहे, म्हणजे माझ्या भाषेत सांगते, म्हणजे कसं त्याचं त्याला मसाल्याचा आणि टोमॅटोचा एक जीव होतो आणि कांद्याचा एक जीव होतो, असं छान असं बघा. टोमॅटो बारीक होतो एकदम तेलामध्ये छान फ्राय होतो टोमॅटो आणि कांदा. त्याच्यानंतर ना आपण थोडीशी कोथिंबीर कोथिंबीर टाकली आपण त्याच्यामध्ये, नंतर पण टाकणार आहे आपण कोथिंबीर. टोमॅटोची गिरवी बनते एकदम छान तेलामध्येच फ्राय होते. आता आपण टाकूया हे.
बघ कसं तेल सुटलंय त्याला. तेल मी कमीच वापरलं होतं. कलर पण येईल याला छानसा. तर आपण मीठ पण ॲड केलेलं आहे, आपण मीठ टाकलेलं आहे चवीनुसार. आणि मग असे झाले. कलर नका येऊ द्या, पण टेस्ट आली पाहिजे पावभाजीला. महत्त्वाचं म्हणजे जे असतं ते टेस्ट. दिसाव माल फसाव धंदा नसला पाहिजे, टेस्ट असली पाहिजे. दिस दिसायला आपण अशी तिला जरा शिजवून घेऊया छान. कमी आचेवरतीच चालू ठेवते मी जरा. तर सॉरी बरं का ताईंनो, अद्रक पेस्ट आणि ते लसूण पेस्ट टाकली पण आहे पावभाजीला, ते सांगायचं विसरले. तर बघा छान अशी पावभाजी झालेली आहे, एकदम सुंदर असा वास येतोय. जरी कलर नसला पावभाजीला, आपण बीट वापरलेलं नाही, जेवढं आपल्याकडं सामान अवेलेबल होतं त्याच्यामध्येच आपण ही पावभाजी केलेली आहे. आणि आत्ता वाजलेले आहे रात्रीचे पावणे अकरा वाजता आमचं जेवण झालेलं आहे. तर या सगळ्यांनी पावभाजी खायला खूप छान आहे. बघा छान असं पावभाजीचं ताट तयार केलेलं आहे अगदी साध्या प सोप्या पद्धतीने. नक्कीच ताईंनो मला कमेंट करा कशी झालेली आहे पावभाजी. तर मी साध्या पद्धतीने केलेले आहे, जेवढ्या सामान आहेत त्याच्यामध्येच केलेलं आहे. तर आता आम्ही सगळे पावभाजीचा आनंद घेतो. बापू वाट बघत बसलेले आहेत. तर या सर्वांनी पावभाजी खायला.